नमस्कार. ऐश्वर्याच्या गुंडांची चांगलीच धुलाई करून सौमित्र आणि जानकीने पोलिसांच्या समोर तर त्यांना सादर केलेलं असतं. पोलिसांच्या समोर सादर करून त्या ऐश्वर्याच्या गुंडांकडून सगळं सत्य वधवून घेतलेलं असतं. त्याच वेळेला जानकी रणदिवेंच्या घरात जाऊन ऐश्वर्याला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येते. तेव्हा सारंग सुद्धा तिच्या पाठोपाठ आलेला असतो. सारंग मोठ्याने ओरडतो, जानकी वहिनी तुझं काय चाललंय? तू माझ्या बायकोशी अशा प्रकारे वागू शकत नाही. तेव्हा मात्र जानकीचा ताबा सुटतो आणि जानकी सारंगच्या सनसनीत कानाखाली मारत म्हणते, किती दिवस, किती दिवस बायकोचा बैल बनून राहणार आहात सारंग भाऊजी? स्वतःच्या मनाला विचारा. काल परवा आलेल्या या ऐश्वर्यावरती तुमचा विश्वास आहे, पण इतके दिवस तुम्हाला समजून घेणाऱ्या तुमच्या भावावरती मात्र तुम्ही अविश्वास दाखवताय. सारंग भाऊजी, स्वतःच्या मनाला विचारा. तुमचा जर का जास्त कोणी विचार करत असेल तर तो कोण करत असेल? तेव्हा मात्र सारंग बोलतो, वहिनी ह्या सगळ्या गोष्टी आता संपल्यात जमा आहे. माझा विचार माझ्या ऐश्वर्याशिवाय कोणीच करू शकत नाही. तेव्हा मात्र सौमित्र जानकीला बोलतो, जानकी वहिनी तू कोणाशी बोलतेस? अगं या बैलाच्या डोळ्यावरती या ऐश्वर्या नावाची पट्टी आहे. जोपर्यंत या बैलाच्या डोळ्यावरून त्या ऐश्वर्या नावाची पट्टी उतरत नाही ना, तोपर्यंत या बैलाला काही अक्कल येणार नाही. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने ओरडतो, सौमित्र दादा उगाच काही बोलू नकोस. तेव्हा सौमित्र बोलतो, का बैल बोललो तर लाज वाटली? आहेसच तू तुझ्या बायकोचा बैल, कारण तुझी बायको तुला जे सांगणार त्या पद्धतीला तू मान डोलावणार. अरे त्याच्यावरती विचार सुद्धा करत नाहीस तू. आणि तसंही म्हणा, तुला विचार करायची लायकी तरी आहे का? तशी तुझ्याकडे बुद्धी सुद्धा नाही सारंग. तू विचार कधीच करू शकत नाहीस. आणि तुझ्या या ऐश्वर्याला फरफटत आणलंय कारण सत्याचा उलगडा झालाय. तुझ्या ऑफिसमध्ये ज्या गुंडांनी हल्ला केला, तुझ्या ऑफिसची जी तोडफोड केली ना, ती ऋषिकेश दादाची गुंड नसून सयाजीराव आणि ऐश्वर्यांनी पाठवलेले गुंड होते. ते या गुंडांनी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये कबूल केलंय. आता बोल बैला, अक्कल आले का ठिकाण्यावरती? खरंच तुला आहे ना आमचा भाऊ म्हणायची सुद्धा लाज वाटते. अरे ऋषिकेश दादासारख्या देव माणसावरती तू अविश्वास दाखवलास आणि तू माझ्याशी भांडतोयस, माझ्याशी? अरे ऋषिकेश दादाला साधं खरचटलं तरी ना तरी तुझ्या डोळ्यात पाणी येणारा सारंग आज मात्र ऋषिकेश दादा जेलमध्ये आहे तरी सुद्धा त्याच्या मनाला पाझर फुटत नाही. खरंच सारंग तू खूप बदललास. ही ऐश्वर्या तुला एवढं बदलेल असं वाटलं सुद्धा नव्हतं. कारण ऐश्वर्याने कितीही तुला बदलण्याचा प्रयत्न केला तरी तुझ्या मनावरती फक्त आणि फक्त ऋषिकेश दादा आणि तुझं कुटुंब होतं आणि तू त्यांचा विचार केला असतास असं मला वाटलं होतं, पण नाही रे सारंग, तू या ऐश्वर्याच्या पूर्णपणे बोलण्यात आलास आणि स्वतःच्या आयुष्याची वाट माती करून घेतलीस. खरंच सारंग, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. का असं वागलास तू? तेव्हा मात्र जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही मला काय काय नाही बोललात. ऋषिकेश दादाला बोललात की तू तुझ्या बायकोला कवटाळून बसतोस. खरोखर मोठ्या वहिनीबद्दल असे शब्द काढताना तुम्हाला लाज नाही वाटली? खरंच सारंग भाऊजी, आज मला खरंच लाज वाटते तुमची आणि मला तुमच्याशी बोलायचं सुद्धा नाही, पण तुमच्या या बायकोला मला दाखवून द्यायचं होतं. जर का तिचा नवरा जेलमध्ये असेल ना तर ती बाई तुला उद्ध्वस्त करेल, उद्ध्वस्त. आणि ऐश्वर्या, मी तुझ्या बापाला सुद्धा उद्ध्वस्त करणार. तुझ्या बापाला काही मी सहजासहजी सोडणार नाही. आजपर्यंत मोठे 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 म्हणून मी त्यांना मान दिला, पण नाही, जो माझ्या नवऱ्याच्या केसाला जरी धक्का लावण्याचा प्रयत्न करेल ना त्याला मी फाडून खाईन. तेव्हा मात्र चांगलाच धक्का ऐश्वर्याला बसलेला असतो. त्याच वेळेला सारंग ऐश्वर्याला गरकन फिरवतो आणि सटकन अशी एक कानाखाली देतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या, जानकी वहिनी काय बोलते ते खरं आहे का? तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग माझं ऐकून तरी घ्या, अहो मी काहीच केलं नाही, तुम्हाला तर माहिती आहे ना. तेव्हा मात्र सौमित्र जानकीला बोलतो, जानकी वहिनी अगं तू कोणाकडून अपेक्षा करतेस? या बैलाकडून. आता ही ऐश्वर्या त्याच्या मनावरती ताबा मिळवणार, त्याला नाही नाही ते सांगणार आणि हा बैल मान डोलावणार. एवढं सत्य समोर आलंय तरी सुद्धा या बैलाला दिसत नाही. मला खरंच सारंग तुला बैलच म्हणावंसं वाटतंय, कारण एवढं सुद्धा कोणी बायकोच्या आहारी जात नाही. अरे मान्य आहे ना तू तुझ्या बायकोचं ऐक, पण जे बरोबर ते बरोबर. अशा पद्धतीने ऐकलंस तर बरं होईल, पण जे चुकीचं ते चुकीचंच. ही गोष्ट तू ध्यानात ठेवायची म्हणजे ठेवायची. तेव्हा मात्र काहीच सारंग बोलत नाही. तेवढ्यात ऋषिकेश जेलमधून बाहेर सुटलेला असतो. त्याच वेळेला सारंग मोठ्याने बोलतो, ऐश्वर्याला जेलमध्ये टाका, ऐश्वर्यावरती स्वतः मी केस दाखल करतोय, तिने माझ्या ऑफिसची तोडफोड केली म्हणून ऐश्वर्यांना जेलमध्ये टाका. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, सारंग तुम्ही रणदिवेंच्या सुनेला जेलमध्ये टाकणार आहात, मग रणदिव्यांच्या इज्जतीचं काय राहिलं? तेव्हा मात्र सारंग बोलतो, त्याची काळजी तुम्ही करू नका, त्याची काळजी करायला मी सौमित्र दादा आणि ऋषिकेश दादा आहोत.
तेवढ्यात मात्र जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश चला आता इथे पुढे काय होईल त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, जेलमध्ये टाकू दे नाही तर सोडवू देत, तो त्यांचा सर्वस्वी प्रश्न आहे. पण आपल्यापासून मात्र एकच गोष्ट आपल्याला कळली, ती म्हणजे सारंग भाऊजी आपले आता कोणीही लागत नाहीत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. आजपर्यंत या घराला एकत्र आणण्याचा या जानकी ऋषिकेश रणदिवेनी प्रयत्न केला, पण सारंग भाऊजी सारख्या व्यक्तीला माझ्या आयुष्यात स्थान नाही म्हणजे नाही. हे ऐकून मात्र सारंग खूपच हादरतो. ऋषिकेशचा हात धरून जानकी त्याला नेत असते. तेवढ्यात सारंग ऋषिकेशचे पाय धरतो आणि ऋषिकेशला म्हणतो, दादा मला माफ कर. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशला म्हणते, नाही ऋषिकेश, माफ करायचा इथे प्रश्नच येत नाही, कारण माफ ज्यांना करतात जी आपली असतात, जी आपल्याला समजून घेतात. खरं सांगायचं तर माफ अशा व्यक्तींना कधीच करत नाहीत जी आपल्या लायकीचीच नाहीत. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी तुम्ही आमच्या वाटेला जाऊ नका, आम्ही तुमच्या वाटेला येणार नाही, तुमचा रस्ता वेगळा आणि आमचा रस्ता वेगळा. यापुढे तुम्हाला ऋषिकेश रणदिवे यांच्यासारखा एक मोठा भाऊ होता हे विसरून जा, कारण यापुढे ऋषिकेश रणदिवे तुमचा कधीच भाऊ नसणार आहे. हे ऐकून मात्र सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. सारंगला काय बोलावं तेच कळत नसतं, तो खूपच हादरलेला असतो. त्याच वेळेला मोठ्यानी जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश चला, सर्व संबंध संपले. तेव्हा सौमित्र सारंगला बोलतो, सारंग काय केलंस तू हे? आज तुझ्या एका चुकीच्या गोष्टीमुळे एकत्र आणणारी जानकी वहिनी सुद्धा आज म्हणायला लागले की या कुटुंबाला मला एकत्र आणायचं नाही. संपला विषय इथे, कळतंय का तुला? संपला. आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छा अजिबात राहिली नाही. आता तुला काय करायचंय ते सारंग कर, पण तू मात्र माझ्या मनातून उतरलास. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, लवकरात लवकर सारंग जानकी आणि ऋषिकेशचा राग कायमचा घालवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.